हाय, आज मला इतका आनंद होत आहे. बघा, माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. माझ्या मित्रानं, जिगरी मित्रानं, बघा त्यांच्याकडे एकदा बघा, त्यांचा मी चेहरा दाखवत आहे. सगळ्यांनी इकडे बघायचं. कुठं गेले? हा, ही बघा, ही माझा जिगरी मित्र आहे. बघा माझ्या मित्राचे काम आणि कष्ट अंगात आहेत, भरपूर कष्ट आहेत. त्यांचं चप्पल तुटलं कष्ट करून. बघा बघा, आणि कष्टवान आहेत. बघा, ही जारचा बॉक्स, हे पाणी बघा. शून्यातून एक एक आदरणीय आदरणीय विश्व निर्माण केलेलं आहे. ही माझे मित्र, एक पद्धतीचा माझा भाऊ,
एजन्सी आहे.
यांची एजन्सी आहे. कोणची आहे?
सनरिचची.
असं आहे का? आणि अंबाजोगाई आणि त्यांना आपण त्यांना विचार हां, कुणाला पाहिजे असेल त्यांनी खाली
अंबाजोगाई तालुका पूर्ण आपला. मला फोन केला तरी चालते.
हां, नंबर देऊ आम्ही. बघा, आणि कालच आम्ही आता एक गाडी घेतलेली आहे. तुम्हाला कसं वाटायला गाडी घेतल्याबद्दल? दोन शब्द सांगा ना आमच्या मित्र.
मला काम करायला सोपं वाटायला आता.
हां, म्हणजे फायदा झाला का त्या गोष्टीचा?
ग्राहकाची मागणी जास्त वाढली, माल भरपूर जायला ना समोर ग्राहकाच्या मागणीच्या हिशोबाने आपण देत होता नेऊन ऑर्डर.
असं आहे का? हां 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 म्हणजे तुम्ही अंबाजोगाईतले
पण आता हे डायरेक्ट आपण 100-150 बॉक्स त्यांच्या समोर नेले की ते आपण जास्त घेत होता.
आणि तुम्ही अंबाजोगाईच्या त्या शेजारच्या गावामध्ये कोणत्या कोणत्या गावामध्ये जाणार आहोत सांगा एकदा.
आपण पूर्ण गावात
हा,
पूर्ण पूर्ण अंबाजोगाई तालुक्याच्या जवळची पूर्ण गावात.
असं आहे का? म्हणजे तुम्हाला भरपूर आनंद व्हायलाय म्हणा की आता.
हो, आनंद आनंद खूप आहे.
<laughs> कुठं उड्या माकाव करा का? हा,
हो,
भरपूर.
आणि ग्राहकाची पण अशीच आमच्यासोबत साथ राहावी, आशीर्वाद राहावा,
हा हा,
त्याच्यामध्ये मी खूप आनंदी आहे.
माझ्याकडून तुम्हाला भरपूर शुभेच्छा देवा. असेच कष्ट.
धन्यवाद. आपली एजन्सी श्री महालक्ष्मी एजन्सी.
कोणची कोणची?
श्री महालक्ष्मी एजन्सी अंबाजोगाई, SRT कॉलेजच्या समोर.
यस. कुणाला पाहिजे असेल तर अवश्य फोन करा. ही आमची नम्र विनंती तुम्हाला.